मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी व्यापारी महासंघाने काढली रैली. विधानसभा निवडणुकीत लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान अत्यंत महत्त्वाचे आहे. मतदारांच्या उदासीनतेमुळे मतदानाचा टक्का दिवसेंदिवस कमी होत आहे, जी अत्यंत चिंतेची बाब आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी शासकीय प्रशासन विविध प्रकारची जनजागृती करून मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करीत आहे. या संदर्भात एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता रिसोड व्यापारी महासंघातर्फे मतदान जनजागृती करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये व्यापारी महासंघाचे पदाधिकारी व सर्व लहान मोठे व्यापारी सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून झाली. रैली नवीन सराफा लाईन, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन, पंचवट मार्ग, अष्टभुजा देवी चौक, जामा मस्जिद चौक, आसन गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, सिव्हिल लाईन मार्गे ही रैली शहरातील राजमाता जिजाऊ चौक, वाशिम नाका येथे पोहोचून या ठिकाणी सांगता झाली. रॅली दरम्यान व्यापाऱ्यांनी मतदानबाबत जनजागृतीचे फलक असलेले बॅनर हातात घेतले होते. तसेच मार्गात भेटणाऱ्या नागरिकांना शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहनही केले जात होते. याशिवाय व्यापाऱ्यांनी लाऊडस्पीकरद्वारे मतदानाचे महत्त्व पटवून मतदान करण्याचे आवाहनही करण्यात आले. यावेळी रॅली दरम्यान विविध घोषणा ज्या मतदानाच्या जागृती करत आहे अशा प्रकारच्या घोषणाही देण्यात आल्या. या रॅलीमध्ये व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व लहान मोठे व्यापारी व इतर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी सहभागी झाले होते. सदर रॅली दरम्यान नागरिकांचे ध्यान आकर्षित करत होते. या या रॅली दरम्यान एका ऑटोरिक्षा व लाऊडस्पीकरच्या माध्यमातूनही जनजागृती यावेळी करण्यात आली. युवकांनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.